नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी एक वाटी चणा डाळीपासून मस्त अशी झणझणीत आणि वेगळ्या पद्धतीने एक नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बनवण्यासाठी खूपच सोपी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एक वाटी मी चणा डाळ घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही चणा डाळ एका भांड्यात घालायची आहे आणि 3 ते 4 वेळा स्वच्छ चांगल्या पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा तास ही चणा डाळ भिजत ठेवायची आहे. चणा डाळीला नॉर्मली टोके पडतात, किडे पडतात, तर यासाठी मी ही चणा डाळ नेहमी हलकी तेलामध्ये नॉर्मल थोडंसं 1 चमचा तेल घालून गरम करून ठेवते, त्यामुळे ही चणा डाळ खराब होत नाही. तर कोणत्याही डाळीला थोडंसं तेल लावून गरम केला तर डाळी खराब होत नाहीत. तर तुम्ही पाहू शकता चणा डाळ मी अर्धा तास चांगली पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता हाताने अशा पद्धतीने तोडली तर ती सहज तोडली जाते, म्हणजे ही डाळ एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर तुम्ही अर्धा तास भिजत चणा डाळ ठेवू शकता, यामुळे डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि डाळ पटकन शिजली जाते. तर आता ही रेसिपी बनवण्यासाठी कढईत मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे, 1 चमचा जिरं, थोडेसे खडे मसाले घातले आहेत, एक दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंग, 2-3 काळी मिरी, एक तमालपत्र आणि हे चांगलं गरम झालं की एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जास्त याला गोल्डन कलर करायचा नाही, ट्रान्सपरंट झाला पाहिजे बस. आता हा कांदा चांगला परतवून मी घेतलेला आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. तुम्ही इथे आलं लसूण पेस्टचा सुद्धा वापर करू शकतात, पण जर तुम्ही ठेचून लसूण घातली तर त्या पदार्थात लसणाचा चव चांगला उतरतो. एक मोठा टोमॅटोची मी पेस्ट इथे घातलेली आहे. पेस्ट म्हणजे मी किसणीवर फक्त किसून घेतलेला आहे टोमॅटो. चांगला या मसाल्यामध्ये परतून घेतल्यानंतर मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धणे जिरे पावडर आणि 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि या तेलातच हा मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता तेलात मस्त परतवला आहे, कलरसुद्धा वेगळा आलेला आहे. काश्मीरी मिरची पावडरमुळे कलर खूप छान येतो. आता 1 वाटी मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे हा मसाला चांगला शिजेल. तर मंद गॅसवर हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता चांगला मसाल्याला मी कड काढून घेतलेला आहे. एक मोठा बटाटा असे स्लाइस करून घेतले आहेत. त्यानंतर चणा डाळ जी भिजवून ठेवली होती ती यामध्ये घालून घ्यायची. तर सगळी चणा डाळ मी यामध्ये घातलेली आहे.
आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे हा मसाला चांगला चणा डाळीला आणि बटाट्याला लागला जाईल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता इथे मी अजून 2 वाटी पाणी यामध्ये घातलं आहे. गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजी लवकर शिजते, शिवाय भाजीला तर्रीसुद्धा खूप छान येते. एकदा व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. थोडासा गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यामुळे या भाजीला चव खूप छान येते. तर गूळ घालून एकदा तुम्ही या पद्धतीने चणा डाळ बटाट्याची भाजी बनवून बघा. झाकण ठेवायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. चणा डाळ भिजत घातल्यामुळे भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, भाजी शिजून पटकन तयार होते. आता थोडीशी कसुरी मेथी आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला फ्लेवर खूप छान येतो. आता झाकण ठेवून 2 मिनिटं फक्त एक कड काढून घ्यायचा आहे. आता जास्त भाजी शिजवायची गरज नाही, तर फक्त 2 मिनिटंच मी एक चांगला कड काढून घेतला, कारण आपण कसुरी मेथी आणि गरम मसाला घातला होता. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता घरात काही भाजीपाला नसताना जर अशा पद्धतीने तुम्हाला भाजी करायची असेल तर चणा डाळीची भाजी एकदा नक्की करून बघा. खूपच टेस्टी लागते, खायला तर खूप अप्रतिम लागते. ही भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर खूपच मस्त लागते. तुम्ही ही भाजी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला अजून जर ग्रेव्ही हवी असेल तर यामध्ये गरम पाणी घालायचं आणि ग्रेव्ही अजून वाढवायची. ही भाजी तुम्ही डब्यासाठी टिफिनसाठी सुद्धा झटपट बनवू शकता. अगदी 10 मिनिटात ही भाजी तयार होते. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि कोणी कोणी अशा पद्धतीने चणा डाळ बटाट्याची भाजी बनवलेली आहे तर हे सुद्धा मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.